मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्ताने अहिल्या भीमपर्व कौतुक सन्मान सोहळा सिंधुदुर्ग नगरी आरोस येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या प्रसंगी सुप्रसिद्ध मराठी ज्येष्ठ सिने अभिनेते सुनील गोडबोले, समृद्धी प्रकाशनचे प्रा. डॉ. BN Kharat, लोकसेवा समाजभूषण पुरस्कार प्राप्त दिनेश उघडे यांनी समाजसेवक आणि सिद्धगड वाचनालयाचे अध्यक्ष आगाशी येथील सुधाकर गोपाळ शेळके यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करीत उत्कृष्ट समाजसेवक म्हणून राज्यस्तरीय ग्रामीण समाजसेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
ते वाटेत आहेत, येत आहेत. त्यांचा पुरस्कार आपण ते आल्यानंतरच त्यांना सन्मानित केलं जाईल. सुधाकर शेळके समाजसेवक यांचा या ठिकाणी सन्मान केला जाते मातृभूमी सेवा गौरव पुरस्कार देऊन. कोळंबे सर यांचंही मनपूर्वी स्वागत आणि सन्मान या ठिकाणी असेलच. यानंतर पुढचा सन्मान आणि पुरस्कार या ठिकाणी विलास कमलाकर जाधव, ठाणे. विलास कमलाकर जाधव, ठाणे, ते या ठिकाणी उपस्थित नाही, त्यांचंही मनस्वी स्वागत आणि सन्मान. बबिता रोशन पाडवी.
समृद्ध प्रकाशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातून गुणवंत कीर्तिवंत व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान होत आहे त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त. त्यानिमित्त या विचारमंचावर उपस्थित असलेले, ज्यांनी मराठी सृष्टीमध्ये एक आपलं आगळं वेगळं नाव तयार केलं, ते आदरणीय म्हणतात ना, ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच ध्येय प्राप्ती होते, ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच ध्येय प्राप्त होते. फक्त पंख असून काही फरक पडत नाही मित्रांनो, जिद्दीमुळे उडान मिळते, जिद्दीमुळे उडान मिळते. असेच एक आदर्श सन्माननीय आपले सुनीलजी गोडबोले साहेब, त्याचप्रमाणे विचारमंचावर उपस्थित असलेले संजयजी कोटलेकर, आदरणीय दत्ताजी खरबे साहेब, यशवंतराव शेळके साहेब, त्याच्यानंतर दशरथजी शिंगारे साहेब आणि ज्यांनी सुंदर असा या ठिकाणी गझलचा आपल्या सर्वांना मोहून टाकलं ते आदरणीय गझल सम्राट अजयजी नाईक. आणि खास करून मला या ठिकाणी एका व्यक्तीचा उल्लेख करावासा वाटतो की ज्यांनी तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी एकत्र आणण्याचं काम केलं, ते आदरणीय आपले खरात सर. म्हणतात ना, कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, कुणाच्या काळजावर कोरलेलं एक लेणं असतं, कुणाच्या काळजावर कोरलेलं एक लेणं असतं. तर अशा लोकसेवेचं हे देणं असतं. असे आपले लोकसेवक आदरणीय आमचे मित्र.
असे लोकसेवक आदरणीय आमचे मित्र, ज्यांनी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये मान सन्मान दिला जातो आणि मी बघतो की हा कार्यक्रम करणं म्हणजे सोपं नाही. कार्यक्रम करायला काही मेहनत घ्यायला लागते, काही नियोजन करायला लागते, त्यांनाच माहिती आहे. म्हणून खास करून मी या ठिकाणी आमच्या खरात सरांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांना खरं मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला बोलण्यासारखं फार काय, परंतु 2च मिनिटं दिले. मी एवढंच म्हणू इच्छितो की बघा, एखादी माळ आपण जी तयार करतो, ती माळ धागा, ती माळ जी तयार करत असतो, त्या धागेमध्ये जेव्हा अनेक मणी तयार होतात तेव्हा ती माळ तयार होते. आणि आपल्या सर्वांना एकत्र करून आदरणीय जे खरंच ते धाग्याच्या रूपाने आपल्याला मण्याच्या रूपाने एकत्र करून या ठिकाणी सुंदर अशी माळ निर्माण केली, त्याबद्दल मी त्यांचे खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आपण सर्वजण महाराष्ट्रातून आले आहात. मला खरोखर आनंद वाटतो की प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये कला तत्पर असतो आणि ते शोधण्याचं काम आदरणीय खरात सर करतात. खरात सरांनी एक अचूक मी या ठिकाणी बघितलं, ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला त्यांच्यामध्ये काहीतरी एक नवीन ख्याती आहे, काहीतरी त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे आणि असं एक चांगलं काम आपल्या सर्वांना एक काम आदरणीय खरात सर करतात. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि या.